नमस्कार, तुम्ही MB 24 news पाहत आहात. अवैध दारू तस्करी खून प्रकरणातील मुख्य सूत्रधाराला स्थानिक गुन्हे शाखेने 7 जुलै 2024 रोजी रात्रीच्या सुमारास चांदवड मनमाड मार्गावर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक दिली. या अपघातात राज्य उत्पादन शुल्क नाशिक विभागाच्या हवालदाराचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत लासलगाव पोलीस ठाण्याचे दोन पोलीस कर्मचारीही गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेबाबत चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने यांनी तात्काळ दखल घेत गुन्हेगारांना तात्काळ पकडण्यासाठी जिल्हा आणि परदेशात पथके रवाना केली. त्यानुसार पोलीस पथकांनी सदर गुन्ह्यातील 1 देवेश पटेल, 2 अशफाक अली शेख, 3 राहुल साहनी, 4 शोहेब अन्सारी, 5 भावेश कुमार प्रजापती या 5 आरोपींना अटक करून उर्वरित आरोपीचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेशी संपर्क साधला. एक टीम नेमली होती. त्यानुसार दमण दादरनगर हवेली येथे सतत पाठा ठेवून संघाच्या प्रवर्तकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे घटनेच्या दिवशी क्रेटा कारमधून फिरणारा मुख्य सूत्रधार आणि परदेशातून दारूची तस्करी करणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. महाराष्ट्र राज्यात अवैधरित्या दारूची वाहतूक करणाऱ्या वाहनांच्या ताफ्यात कोणाचा समावेश होता? त्यांची नावे 6 संजय मारवाडी उर्फ पूरणसिंग मधुसिंग मारवाडी, वय 33, रा. रिंगणवाडा, चकभाई चाट, डीमार्ट समोर, दमण, मूळ रेस नौसारा, जी. जालोद, राजस्थानाला दमण येथून शिताफीने पकडले. घटनेच्या दिवशी आरोपीचा मुख्य मुलगा कारमध्ये अवैधरित्या दारूची वाहतूक करत होता. त्याला गाडी थांबवण्याचा इशारा दिला असता तो पोलिसांना चकमा देऊन फरार झाला. या गुन्ह्यात सदर आरोपीला अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजू सुर्वे यांच्याशी जपठीक साधत आहेत. जिल्ह्यातील सीमावर्ती भागातील अवैध दारू तस्करी रोखण्यासाठी नाशिक ग्रामीण पोलीस दल तातडीने कारवाई करत आहे. नाशिक ग्रामीण जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर, अपर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री अनिकेत यांच्या मार्गदर्शन व सूचनेनुसार राजू सुर्वे, सचिन देसले, किशोर खराटे, धनंजय शिलावते, प्रकाश कासार, मेघराज जाधव, नितीन डावखर, मनोज सानप व प्रदीप बहिरम, तांत्रिक विश्लेषण विभागाचे हेमंत गिलबिले यांच्या पथकाने कामगिरी केली. क्राईम रिपोर्टर बासित कुरेशीसह जहीर खान, नाशिक.
मुंब्रा पोलीस ठाण्याने अंमली पदार्थ विक्रीविरोधी केलेली कारवाई हा आजच्या पत्रकार परिषदेचा विषय आहे. आपण पाहतोच आहोत की मुंबईमध्ये नशेखोरी मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे.
त्या वाढलेल्या नशेखोरीच्या विरोधात सक्त कारवाई करण्याचे आदेश आम्हाला आमचे माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे साहेबांनी दिलेले होते. त्यानुसार आम्ही आमच्या कळवा विभागातील ज्या विशेष टीम आहेत, डिटेक्शन टीम आहे, अँटी नार्कोटिक्स टीम आहे, या सर्व टीमना आदेश दिले, त्यांनी मार्गदर्शन केलं होते की त्यांनी या बाबतीमध्ये जास्तीत जास्त कारवाई करायची आहे. त्यानुसार मुंब्रा पोलीस स्टेशनच्या डिटेक्शन विभागाचे PI कोरडे आणि त्यांच्या पथकाला माहिती मिळाली की MM व्हॅली मुंब्रा या ठिकाणी इलाईट बिल्डिंगजवळ एक इसम गांजा हा पदार्थ डिलिव्हर करण्याकरता येणार आहे. त्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी ट्रॅप लावला आणि त्यांना त्या ठिकाणी तो त्या वर्णनाचा इसम मिळून आल्यावर त्याला ताब्यात घेऊन त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ असणाऱ्या बर्मन मोटरसायकलवर एक 10 किलो वजनाचा गांजा त्या ठिकाणी मिळून आलेला आहे. त्याची किंमत आहे 2 लाख रुपये. हा गांजा ताब्यात घेण्यात आलेला आहे. ते 1 लाख रुपयाची बर्मन मोटरसायकल ताब्यात घेण्यात आलेली आहे. आरोपीचं नाव आहे नदीम जफार शेख. हा राहतोय हाजी मलंगवाडी अंबरनाथ या ठिकाणी आणि 21 वर्ष वय आहे. हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे आणि त्याला अटक करण्यात आली असून त्याची 13 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी आहे. त्याचप्रमाणे मुंब्रा पोलीस स्टेशनचे रोहित केदार हे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे अधिकारी आहेत. त्यांनाही इन्फॉर्मेशन मिळाली होती की काही परदेशी नागरिक या भागामध्ये अंमली पदार्थांची डिलिव्हरी करायला येणार आहेत. त्यानुसार त्यांनी आपल्या पथकासह सापळा लावला असता त्यांना एक नायजेरियन इसम मिळून आला. त्याचं नाव आहे इफ्युनी जिनिका माईक उर्फ केसी. तिचं वय आहे 34 वर्ष. त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि त्याचा झडती घेतली असता त्याच्याकडे 55 ग्राम MD हा अंमली पदार्थ मिळून आला. त्याची किंमत आहे साधारणतः 1,65,000. हा जो नायजेरियन नागरिक आहे हा सध्या तुर्भे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सेक्टर 27 या ठिकाणी वास्तव्यास आहे. याच्यावर पूर्वी मुंबईच्या अंमली पदार्थ विरोधी शाखेने कारवाई केलेली आहे आणि तो त्या ठिकाणी 7 वर्ष शिक्षा भोगून आलेला हा आरोपी आहे. त्याला आपण अटक केली असून त्याला 12 सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेला आहे.